बोलणार आहे. एक, दोन, तीन. बॉटल पाडू नका, बॉटल पाडू नका. हात नाही लावायचा आहे, धाग्याला हात लावायचा नाही. तेवढं वाटते तेवढी सोपी स्पर्धा नाही. नाही नाही, हा गेली. चल, हे दोन ॲट ए टाइमच गेले ते. नाही, यांना करू दे ट्राय, किती वेळ लागते बघूया. पाठ उजाडली तरी चालेल, त्यांना पण कळू दे ना मिरची काय चीज आहे. शाबास. दोन जिंकले स्पर्धक सिलेक्ट करा, बाजूला ठेवा. हा, आणि आता नवीन स्पर्धक परत सहा घ्या. ओके, आणि ही बॉटल दोन, तीन. बघूया मिरची बॉटलमध्ये ज्याची जाईल त्यांनी बॉटल घेऊन पळायचं आहे, पण मिरची बॉटलमध्ये गेल्यावरच पळायचं, अगोदर नाही. जबरदस्त ही चांगली स्पर्धा चालू आहे. एक सिलेक्ट, बरोबर आहे. करा प्रयत्न, करा प्रयत्न करा, अजूनही चान्स गेलेला नाही. शाबास, छान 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 छान. ही छोटी छोटी मुलं पण खूप चांगले खेळत आहेत. यंदाच्या नवरात्रामध्ये पावसाने चांगली हजेरी लावलेली आहे. आपल्या मंडळाच्या काही कार्यकर्त्यांनी दोन घरांच्या मध्ये मंडप करून एक चांगला व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे पावसात सुद्धा आपल्या स्पर्धा त्याच्यामुळे चालू राहत आहेत. रामदास घरत आणि रुपेश घरत यांच्या मेहनतीमुळे हा मंडप आपल्या इथे उभारलेला आहे. दोन, तीन. बघूया, मुलांना समजलेलं आहे. आणि हा खेळ सुद्धा सर्वांना सुई दोऱ्यापेक्षा हा बरा. सुई दोऱ्याचाच हा पॅटर्न आहे, सुई दोऱ्याचाच पॅटर्न आहे हा, पण मस्त इंटरेस्टिंग आहे. जे हरतील त्यांना मिरची लगी. गेमचं नावच मिरची लगी आहे. यंदाचा आपला देवीचं डेकोरेशन आहे, अतिशय सुंदर जेजुरी, सोन्याची जेजुरी दाखवलेली आहे. संदेश घरत आणि अमर घरत यांची मेहनत आहे त्याच्या मागे. आणि संपूर्ण जी लाइटिंग आहे ही सागर पाटील यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे लगेच स्पर्धा चालू करतोय. पंचाने तिकडे जा, नाही सोडत. पंच रेडी आहेत ना तिकडे नंबर घ्यायला? हा, हात धाग्याला हात लावायचा नाही. हा दोन नंबर वाला तुम्ही तीन.
बघूया, हे सगळे अनुभवी प्लेअर आहेत, ज्यांनी नंबर मारले ते अगोदरच्या राऊंड मध्ये नंबर मारलेले आहेत. हे सगळे अनुभवी प्लेअर, बघूया याच्यात नंबर कोण घेतो तो. खूप रंगत चालली आहे स्पर्धा. तेवढंच की एक त्रिशूल पहिल्या नंबरवर पट गेलेला आहे. छोटे स्पर्धकच जोर लावून बसलेले आहेत. बघूया, अजून तिसरा क्रमांक बाकी आहे. तिसरा क्रमांक सिलेक्ट, चौथा क्रमांक, पाचवा क्रमांक आणि तीन. या, सावकाश सावकाश सावकाश.
ए बाजूला.
ए हिचा चुकलंय बघा, तिची ऑलरेडी उंची नाही, तिला वर बांधायला पाहिजे होती तिने. बघ मग तुम्हाला एवढं नाही कळलं कुठे मिरची बांधली तिची? हे बघ, पॉसिबलच नाही.
तिला पुढच्या राऊंडला
ते पुढच्या राऊंडला घ्या तिला. ती मिरची तिच्या इथून गेमटा इथून आली बघ ती.
थांब तू परत
जा जा, हिला परत चान्स द्या.
दुसऱ्या राऊंड मध्ये थांब.
जा जा, आणि तिचा वर घ्या धागा. खेळात सहभाग भेटणार नाही कट्ट्यावर बसणाऱ्यांना. चला, एक रेडी आहे सगळे? ती आधी तिला गेम. तीन. गोंगाट करू नका, सावकाश, एकदम एकदम रिलॅक्स. काय टेन्शन घ्यायचं काय नाही. बॉटल पण तुमची, मिरची पण तुमचीच. शाबास. अजूनही चान्स, अजूनही चान्स गेलेला नाही. चान्स आहे, अजूनही चान्स. गेली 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 गेली. छोटा स्पर्धक फायनल. वर्धन वर्धन ए दोन तीन.
हा लवकर वरती घे थोडी आणि थोडी पुढं हो एक पाऊल. पाठी उभी राहिली म्हणून.
चला, मध्ये कोणी धावायचं नाही. तीन.
बाजूला बाजूला.
बघूया बघूया
शांत साई, रिलॅक्स रिलॅक्स.
बघूया. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. सईची मिरची भारी घालते. अरे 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 अरे, खूप इंटरेस्टिंग गेम झालाय. बघूया.
महान डोकं हलवलं कधी मिरची आणणार डोकं नाही हलवलं.
तिला म्हणजे स्पर्धकाला टेक्निक नाही.
ये टायमिंग खपला आता वाकण्याचा पण.
बॉटलला मिरची लावली तर मिरची स्थिर होईल. हा,
सईला मिरची
मिरचीने खूपच त्रास दिलाय.
सईचा अंत बघितलाय.
सईचा अंत बघितला आणि ही बघ ही बघ ही बघ गेलेली पण.
मान नको घालू ना.
वेदू का गोल गोल फिरवते का काय? मिरची वर कधी यायची ती? वर नाही आली तर थोडीच जाईल ती. सई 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 सईला पण खूप चान्स आहे आता, तिची मिरची स्थिर झालेली आहे. आणि न्यायाची जवळजवळ गेलीच होती, तिनेच काढली ती गेली. घेतल्या जातील आणि नंतर दोन आणि तीन अशी पाचची फायनल होईल. एक, कोणी धाग्याला हात लावायचा नाही. दोन, शांत राहा सर्वांनी. तीन, जास्त घाई करू नका, मिरची हलेल. बघूया, बॉटल आमच्या घरच्या आहेत. गेली गेली. बघूया आता फायनलची कसरत आहे. अजून एक तिसऱ्या स्पर्धकाची गरज आहे. दोन गेलेले आहेत. शाबास. विसरला. नंबरसाठी तीन. पहिला धावला म्हणजे पहिला येईल याची काही गॅरंटी नाही. बघूया, अगोदरचा अनुभव, मगाचा त्याने केलेली प्रॅक्टिस, ह्याच्यावर सगळं जजमेंट आहे. पहिले तीन स्पर्धक निवडले जातील. जवळजवळ स्पर्धा स्पर्धा आला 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 नाही. धगधग धगधग धगधग. चला, तीन नंबर तरी आला. तीन. सावकाश सावकाश, जेवढ्या लवकर धावाल. बॉटल पडली, मिरची हल्ली.
ये बाजूला.
शाबास, सोमने बाजी मारलेली आहे.
पोचव बाटलीपर्यंत.
कधी पोचायची ती? दोन, हा दोन स्पर्धक भेट. आणि मुलांनी, आतल्या मुलांनी शांत बसा. दोन, लक्षात आहे पाच जणांच्या. तीन, या लवकर. आपापली बॉटल, आपापली बॉटल. बघूया बघूया. शाबास. हा हुशार निघाला, हुशार. नका मध्ये कोणी अजिबात. दोन, तीन.
बाजूला बाजू बाजूला.
बघूया काय काय जजमेंट घेऊन आले. गेला गेला बाबा लगेच, बाबा लगेच.
ये बाजूला.
हाय हाय, अजून चान्स आहे, अजून चान्स आहे. गेला, गेली. टाइम आहे, टाइम आहे. तीन झाले आहे. गेला. चलो. चला,
अजून चान्स आहे, अजून चान्स आहे. हाय अजून एक. घ्या घ्या. हा शाबास शाबास.
गेला का?
गेला का?
गेला का?
गेला का?
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
हो मारीला मंडपदारी केला थाट माट, ये ग गोंधळाला आंबा सोडून बाले घाट.
तीन.
काळोख अंधाराची अंबाबाई असली जरी रात, ड्युटीचा प्रकाश आई झाला लखलखाट. लागली आस आई तुझा लळा लागला, लागली आस आई तुझा लळा लागला.
झाले.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग.
पहिल्या क्रमांक कोणाचा आहे?